श्री नवनाथ कथासार अध्याय पंधरावा कानिपनाथ व मारुतींचे युद्ध मागील अध्यायात आपण श्रोते हो पाहिले की राजाने जालिंदरनाथांना खड्ड्यात पुरलेले आहे आणि जालिंदरनाथ खड्ड्यामध्ये सुरक्षित आहेत आता इकडे गोरक्षनाथ व कानिपनाथ या दोघांनी बद्रिकाश्रमात बारा वर्ष तपश्चर्या केलेली आहे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर दोघे निरनिराळ्या दिशेने आपापल्या गुरूचा शोध करण्यासाठी निघाले पण गुरुचा शोध कोठेही न लागल्यामुळे ते दोघं अस्वस्थ होते त्यांचे प्राण कंठाशी आले होते श्रोते इथे एक गोष्ट आपल्याला मी सांगू इच्छितो की गोरक्षनाथांचे जे गुरु आहेत ते म्हणजे मच्छिंद्रनाथ आणि कानिपनाथांचे जे गुरु आहेत ते जालिंदरनाथ इथे आपण ही गोष्ट अगदी लक्षात ठेवायची आहे आता दोघेही बारा वर्ष तपश्चर्या करून गुरुच्या शोधात आहेत मच्छिंद्रनाथ हे श्रीराज्यात गेलेले आहेत तर जालिंदरनाथांना राजाने खड्ड्यात पुरलेले आहे त्यामुळे आता दोघे एकमेकांचा शोध घेत आहेत तर दोघांचा शोध न लागल्यामुळे गुरूंचा आपापल्या कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघं अस्वस्थ झाले त्यांचे प्राण कंठाशी आले गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून घडाघळा असू ओघळू लागले अशा स्थितीत ते देशोदेशी निरनिराळ्या ठिकाणी फिरत होते गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलापट्टणस आले त्या गावच्या वेशीजवळ त्यांनी मुक्काम केला तिथल्या गावच्या रक्षकांनी अलक म्हणून त्यांना नमस्कार केला तेव्हा गोरक्षनाथांनी त्यांना मच्छिंद्रनाथांबद्दल विचारले तेव्हा ते म्हणाले की तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता पण जालिंदर नावाचा एक गोसावी येथे आला होता तो सूर्यासारखा तेजस्वी होता आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा राहत असे तो रानातून गवत आणून गावातील गायींना खाऊ घालत असे तो येथे सुमारे एक वर्ष राहिला पण पुढे तो केव्हा व कुठे गेला हे आम्हाला कळले नाही परंतु आता या गावात सहा वर्ष झाली तो नाहीये त्या रक्षकांनी सांगितलेली हकीकत ऐकून ते वेश पालटून येथे आले होते की काय अशी कल्पना त्यांच्या मनात येऊ लागली नंतर ते गावात भिक्षेला गेले ते घरोघर मागत असताना जेथे जालिंदरनाथांना पुरले होते तेथे गेले व त्यांच्या तोंडून अलग असा शब्द येताच आतून जालंदरनाथांनी आदेश असा आवाज दिलेला आहे तेव्हा गोरक्षनाथांनी आदेश म्हणून त्यांचे नाव विचारले तेव्हा ते, ते, ते आतून म्हणाले की मला जालिंदर म्हणतात तुमचे नाव काय तुमचा गुरु कोण तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ मा व मला गोरक्ष म्हणतात मग तुमची ही अवस्था कशी झाली असे गोरक्षनाथांनी विचारल्या जालिंदरनाथांनी त्यांना सर्व हकीगत सविस्तर सांगितली ते ऐकून गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचा समूळ नाश करून टाकण्यासाठी जालिंदरनाथांजवळ आज्ञा मागू लागले पण पुढील भविष्य जाणून जालिंदरनाथांनी त्यांना असे करण्यास मनाई केली ते म्हणाले की सध्या तुम्ही त्या भरीस पडू नका पण तुमची व माझा शिष्य कानिप यांची जेव्हा भेट होईल तेव्हा त्याला मात्र तुम्ही हे सर्व वृत्त सांगा ते येथे येऊन हर प्रयत्नांनी नाथपंतांच्या उत्कर्षासाठी राजाला आपलेसे करून मला इथून बाहेर काढतील व आपला नाथपंत वाढवतील तेव्हा हे सर्व नीट लक्षात घेऊन आता तुम्ही तीर्थयात्रे जा मग गोरक्षनाथ फिरत फिरत जगन्नाथला गेले जगन्नाथ म्हणजे जगन्नाथ जगन्नाथपुरी इकडे कानिपनाथ गावोगाव उपदेश करीत चालले होते अनेक लोकही त्यांचे शिष्य होत होते गावोगावचे सातशे शिष्य जमा झाले मग ते फिरत फिरत श्रीराज्याच्या जवळ येऊन पोहोचले श्रीराज्यात वाचू शकत नाही हे सर्वांना ऐकून माहित होते त्यामुळे पुढे जायला पण कानिकनाथांचा श्रीराज्यात प्रवेश करण्याचा दिसल्यावर सर्व शिष्यमंडळी घाबरून गेली पण पुष्कळांची अशी श्रद्धा होती की गुरुचे पाय धरल्यावर जीवाचे भय कशासाठी तन मन धन सर्व आपण पूर्वीच यांना अर्पण केले आहे मग आता जीवाच्या आशेने व्रतभंग करणे योग्य नव्हे सर्व लोक घाबरल्याचे कानिकनाथांच्या लक्षात आले मग त्यांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून देशांकडे फेकून दिशा बंधन केले त्यामुळे मार्ग मोकळा झाला शिवाय बाकीच्याही सर्व दिशा भरून टाकल्या त्यांना असे करण्याची दोन कारणे होती पहिले म्हणजे शिष्य पळून जाऊ नयेत व दुसरे म्हणजे मारुतींचा भुबुक्कारपर्यंत पोहोचू नये याप्रमाणे सर्व व्यवस्था करून त्यांनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावून सांगितले मला आता श्रीराज्यात जायचे आहे पण तो देश फार कठीण आहे तेथे मारुती नेहमी भुभक्कार करीत असतो त्यामुळे कोणीही पुरुष तेथे वाचू शकत नाही पुढचे सर्वच देश कठीण आहेत तरीही त्या देशात यात्रा करून याव्या अशी माझी फार इच्छा आहे जालिंदरनाथ गुरुच्या चरणी माझा खरा विश्वास आहे धोका न होता सर्व अडचणी पार पाडून मी सुरक्षित परत येईन तर याबाबतीत तुमचा काय विचार आहे ज्यांची गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझ्याबरोबर निसंशय मनाने यावे आप ज्यांचा आपल्या जीवावर विश्वास नाही आणि ज्यांना जीव लोभ असेल त्यांनी खुशाल घरी परत जावे कानिपणास्तानी असे सांगितले त्यांच्या सातशे शिष्यांपैकी फक्त सात जण त्यांच्याबरोबर राहिले व बाकीचे सर्व परत जाण्यास निघाले ते गुपचुप परत जाणार होते पण त्यामुळे मूर्खपणा मात्र पदरी आला असता गुरुजींनी अंतर ओळखून आपण हून स्वखुशीने जायची परवानगी दिली हे पाहून त्यांना फार समाधान वाटले ते आनंदाने परत निघाले परंतु ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे कोस गेले असतील नसतील तो तिथे स्पर्शास्त्राने ते जमिनीला चिटकून बसले मग हाताने पाय सोडवण्याचा ते प्रयत्न करू लागले पण त्यामुळे त्यांचे हातही जमिनीला चिटकले इकडे कानिपनाथ कानिपनाथांनी सात शिष्यांना बोलावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन जे ओनवे होऊन चिटकले आहेत त्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवा गुरुची आज्ञा होताच ते सात जण बाकी ज्यांचा शोध घेत घेत तेथे आले या सातांना पाहताच बाकीच्या सर्वांना लाज वाटली त्यांनी आपल्या मनाखाली घातल्या मग त्यांनी त्यांची खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवरचे दगड ठेवले तेव्हा ते, ते दगडही त्यांच्या पाठीला चिटकले ते मुक्त होण्यासाठी रडतच प्रार्थना करू लागले ते पाहून सात शिष्य म्हणाले की जीवाची आशा धरून येथे खुशाल रहा गुरुजी देश पाहून आल्यावर तुम्हाला सोडून नेऊ संकट आल्यावर जर पळ काढायचा तर मग गुरु कशाला करायचा जशी क्रिया तसे फळ असते सर्वांनी त्या सातांजवळ क्षमायाचना केली आम्हाला गुरुची प्रताप शक्ती कळली आता आम्ही प्राण गेला तरी गुरुचरण सोडणार नाही असे सांगितले त्यांची ही विनवणी शिष्यांनी कानिफांच्या कानी घातली ती ऐकून कानिफांचे अंतःकरण दरवले त्यांनी लगेच विभ विभक्तास्त्र म्हणून भस्म दिले ते एका शिष्याने सर्वांना लावताच त्यांची सुटका झाली मग त्या सर्वांनी गुरुचे पाय धरले पुढे सर्व शिष्यांसह कानिपणात श्रीराज्याच्या विशीवर जाऊन तळ देऊन राहिले इतक्यात एक चमत्कार घडला मारुती भुभुकार करण्यासाठी सेतू बंद रामेश्वराहून रात्री श्रीराज्यात जात असताना ते कानिपनाथांच्या स्पर्शास्त्राच्या सीमेत सापडले पण महाबलड मारुतीने त्या आसराला दाद दिली नाही तो त्यांच्या अवस्थीपर्यंत येऊन पोहोचले तेव्हा स्पर्शास्त्राची योजना पाहताच येथे कोणीतरी वीराला असला पाहिजे असे मारुतीरायांच्या मनात आले सीमेजवळ येताच त्यांनी त्यांना नाथपंथांचे काही लोक दिसले त्यांना पाहून मारुतींना वाटले की आपण मोठ्या कष्टाने श्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथांना हे लोक उपदेश करून त्यांचे मन वळवतील मग ते ही त्यांच्याबरोबर परत येतील मग राणीला वाईट वाटेल व तिच्या मनातली इच्छा मनातच राहील म्हणून त्यांना निर्बल करून परत पाठवण्यासाठी मारुतींनी अतिविशाला घेतले आणि भुबुक्कार केला तो प्रचंड भुभुकार ऐकून सर्व शिष्य घाबरून स्वामींची आड लपून बसले आणि रक्षण करण्याकरता गुरुला विनंती करू लागले आपल्या शिष्याचे अवसान गळालेले बघून कानिपनाथांनी त्यांना पुष्कळ धीर दिला व सांगितले की हा तुमचे काही करू शकणार नाही पुढे काय चमत्कार होतो ते धीर धरून पहा तुम्ही अजिबात घाबरू नका नंतर कानिपनाथांनी वज्रास्त्र मंत्रून फेकले मारुतींनी ते पाहिल्यावर त्यांनी लगेच आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिपनाथांच्या अंगावर फेकायला प्रारंभ केला परंतु वज्रास्त्राच्या साह्याने पर्वताचे चूर्ण होऊन जाई मग मारुतींनी वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र निश्चेष्ट पडले व कानिपनाथांनी कालिकास्त्र अग्नेस्त्र वासवास्त्र वाह्यावास्त्र अशा एकापेक्षा एक वरचड असली वायसराचे पा चांगले पाठबळ मिळाल्याने सगळीकडे गोंधळ उडून दिला कृतांत सर्वांना गिरायला आला अशी परिस्थिती उत्पन्न झाली मग मारुतीने खूप प्रयत्न केले पण व्यर्थ त्यांचे फापुडे काहीच चाले ना मारुती राय जेरीस येऊन वायूला उद्देशून म्हणाले की मी तुझा मुलगा असताना माझा तू प्राण घेऊ पाहता आहेस हा अनर्थ पाहून कोणत्या बापा वाटेल मारुतींची विनवणी ऐकली आणि पुत्राच्या प्रेमासाठी वातास्र क्षीण झाले बंकाने फन्ने मोहिनी असराची योजना केली त्यामुळे मारुती काहीशे भ्रांत झाले तरीही त्यांनी अग्नेस्त्र समुद्रात जुगारून दिले त्यामुळे समुद्राचे पाणी मात्र उकळू लागले आणि जलचर घाबरून गेले मूर्तिमंत समुद्र येऊन पाहू लागला तेव्हा कानिपनाथ व मारुती यांच्या जोरात युद्ध चाललेले त्यांना दिसले मारुती सर्व उपाय योजून कानिपनाथांचा पराभव करू पाहत होता परंतु कानिपनाथांची शक्ती कमी झाली नाही उलट मारुतीच मूर्छा येऊन जमिनीवर कोसळला तेव्हा स्वतः वायू पुत्र मोहामुळे मारुती जवळ गेला इतक्यात मारुती सावध झाली आणि ते पुन्हा युद्धाच्या तयारीला लागले हे पाहून वायूने त्यांचा हात धरला व त्यांना सांगितले की हे नाथ मोठे सबळ आहेत त्यांच्याशी तू युद्ध करू नको पूर्वी मच्छिंद्रनाथांनी तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती ते आठव वाताकर्षण विद्या यांच्या हातात आहे म्हणून यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे मैत्रीसारखी दुसरी युक्ती तरी मला दिसत नाही मग समुद्राने व वायूने मारुतीला कानिपनाथांजवळ नेले व मोठ्या प्रेमाने त्यांना भेटले कानिपनाथांनीही प्रेमाने तिघांना नमस्कार केला आणि युद्ध करण्याचे कारण मारुतींना विचारले त्यावर मारुती म्हणाले की मी मोठ्या प्रयत्नाने श्रीराज्यात पाठवले पण हे लोक त्यांना उपदेश करतील आणि येथून आपल्या देशाला घेऊन जातील म्हणून मी युद्धास आरंभ केला दुसरा कोणताही हेतू नव्हता था। मच्छिंदनाथास त्रास देणार नाही असे मला वचन देऊन त्यांनी खुशाल श्रीराज्यात जावे मारुतींचा शब्द कानिपनाथांनी मान्य केला त्यांना हवे ते वचन दिले मग अग्निवायू व मारुती समाधानाने आपापल्या स्थानी गेले रात्री तेथेच मुक्काम करून पहाटे कानिपनाथ आपल्या शिष्यांसह राजद्वारी गेले तेव्हा रक्षकांनी चौकशी करून सास्य शिष्यांसह कानिपनाथ नावाचा जती आल्याची गोष्ट राज्यसभेत कळवली मच्छिंद्रनाथ लगेच दचकले गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यायला आला असला पाहिजे असे वाटून मच्छिंद्रनाथांना वाईट वाटले आता तो आपणाला इथून राह इथे राहू देणार नाही आणि आपण या विषयविलासाच्या सुखाला अंतरणार असा विचार त्यांच्या मनात येऊन ते उदास झाले मग त्यांना गावात न्यावे असा विचार करून मच्छिंद्रनाथ पालखीत बसले आणि त्यांना भेटायला गेले दोघांच्या भेटी झाल्या मोठ्या थाटात त्या सर्वांचे स्वागत केले गेले भरझरी गालीच्यावर सर्वांना बसवले मग एकमेकांची विचारपूस झाली दोघांची पुष्कळ बोलणे झाले मच्छिंद्रनाथांनी बसून मोठ्या आदराने गावात आणले व एक महिनाभर आग्रहाने ठेवून घेतले तर अशा प्रकारे श्रोते हो नवनाथ कथासारच्या अध्याय पंधरामध्ये आपण कानिपनाथांचे व मारुतीचे युद्ध पाहिले आहे भेटूया लवकरच पुढील अध्यायात कालिपनाथांची आणि गोपीचंदाची भेट साध्या घेऊन आदेश